The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
जायंट्स सेवा सप्ताह, भिलवडीकरांसाठी सेवाभावी उपक्रमांची मेजवानी. जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी व जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी सहेली यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जायंट्स सेवा सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात येणार असून गावातील नागरिकांना थेट लाभ मिळणार आहे. या सेवा सप्ताहात कृष्णा घाट स्वच्छता, मेहंदी स्पर्धा, वृक्षारोपण, चित्रकला किंवा रंगभरण स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, डुएथलॉन स्पर्धा, एम पी एस सी परीक्षा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व वक्तृत्व स्पर्धेसह आदी उपक्रमांचा समावेश आहे. बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता जानकीबाई चितळे हॉल, भिलवडी येथे जायंट्स वेलफेअर फेडरेशन दोन क चे स्पेशल कमिटी मेंबर उद्योगपती गिरीश चितळे यांच्या शुभहस्ते स्वर्गीय नाना चुडासामा आणि स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या प्रतिमांचं पूजन करून या सप्ताहाचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी एन सी एफ मेंबर उद्योजक Makarand Chitale, N C F member D C Patil यांच्यासह आदी मान्यवर व जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी व जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी सहेली ग्रुपचे सर्व मेंबर उपस्थित होते. उद्योजिका सौ भक्ती चितळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज जानकीबाई चितळे हॉल, भिलवडी येथे मेहंदी स्पर्धा उत्साहात पार पडली आहे.
नमस्कार. अम, आज तुम्ही बघितलं असेल की जायंट्स सहेली भिलवडीतर्फे आम्ही आज एक अ, अ, छान मेहंदीची अशी कॉम्पिटिशन घेतली होती. अ, हा कार्यक्रम एका मोठ्या कार्यक्रमाचा भाग आहे. अ, दरवर्षीच गेले कित्येक वर्ष जायंट्स अ, अ, जे ग्रुप आहे फाउंडेशन, त्याच्यातर्फे हा सप्ताह होत असतो आणि या सप्ताहामध्ये वेगवेगळे कॉम्पिटिशन वेगवेगळ्या अ, वयोगटातले किंवा वेगवेगळे म्हणजे स्त्री पुरुष, अ, लहान मुलं असतील, वयस्क लोक असतील, असे सगळ्यांचे वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम आणि कॉम्पिटिशन्स घेतल्या जातात. तर सतरा तारीख ते तेवीस तारीख हा सप्ताह असतो. तर काल सप्ताह सुरू झालाय आणि आम्ही आज अ, आमची सहेलीची मुलींकरता, तरुण मुलींकरता पहिली कॉम्पिटिशन घेतली, ती म्हणजे मेहंदीची कॉम्पिटिशन घेतली. तर अ, जवळजवळ मला वाटतं खूप छान वहिनी आपल्याला प्रतिसाद मिळाला, बरोबर? तर अ, त्या प्रतिसादाप्रमाणे आज चाळीस ते पंचेचाळीस मुली आल्या होत्या शाळेतल्या. अ, साधारण मला वाटतं बारा वर्ष ते अठरा वर्ष या वयोगटातल्या मुली होत्या आणि त्यांनी खूप सुंदर, अ, अ, छान, खूपच म्हणजे अप्रतिम अ, अ, मेहंदी काढलेली आहे आणि आम्हाला चांगले असे जज सुद्धा जाब- अ, लाभले होते. सांगलीतनं आल्या होत्या त्या जजेस आपल्या. तर अ, त्यांना सुद्धा जरा कन्फ्युजन झालं की किती नंबर देऊ, किती नको. तो असा सुंदर उत- अ, आम्हाला प्रतिसाद मिळून आजची कॉम्पिटिशन झाली आहे. असंच अ, उद्या अ, रा- चित्र रंगवायची कॉम्पिटिशन आणि इतर वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स होणार आहेत. अ, एक पाककला स्पर्धा, सॅलड मेकिंगची पण स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे यावेळी बायकांसाठी. आणि अ, सविता वहिनींनी खास इनिशिएटिव्ह घेऊन महिलांना थोडंसं फिजिकल सुद्धा फिटनेसचा अवेअरनेस यावा म्हणून अ, अशी एक अ, पटकन ऑन the spot गेम्सची एक कॉम्पिटिशन भरवलेली आहे, ती त्या आयोजित करत आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्पिटिशन्स आहेत. लहान मुलांच्या आम्ही अ, गणपती स्तोत्र अ, संस्कृतमधलं, मराठीमधलं असं वेगवेगळ्या वयोगटासाठी असं पण आम्ही अरेंज केलंय. भिलवडीकर आम्हाला खूप प्रेम देतात आणि आमच्या मेहनतीला खूप दाद देतात आणि दरवर्षी येतात. तसं याही वर्षी तुम्ही आलात आणि येत राहाल याची खात्री आहे. तर अ, थोडंसं असंच आम्हाला प्रेम द्या आणि आम्हाला सपोर्ट करा. आणि अजून सुद्धा आम्ही अ, पुढे अ, वेगवेगळे उपक्रम, आपला फूड फेस्टिवल सुद्धा येत आहे अकरा अकरा ऑक्टोबरला, तर अ, कुणी विसरू नका, त्याचे डिटेल आम्ही नंतर सांगू. आणि या सगळ्याचा, या सप्ताहाचा जो बक्षीस समारंभ आहे तो अ, सहेलीचा जो बक्षीस समारंभ आहे तो दिनांक एकोणतीस ऑक्टोबर अ, सप्टेंबर, सॉरी, <laughs> एकोणतीस सप्टेंबरच्या दिवशी, सोमवार आहे त्या दिवशी, अ, इथेच जानकी हॉलमध्येच होणार आहे, साडेपाच ते साडेसात. तर सगळ्यांनी नक्की या आणि आम्हाला सगळ्यांना तुम्ही असेच प्रेम आणि सपोर्ट करत राहा. धन्यवाद.